टीईटी परीक्षा पेपर फुटीचा प्रयत्न उधळला सात जण अटक दहा संशयित ताब्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व मुरगुड पोलीस ठाण्याची संयुक्त कारवाई कोल्हापुरात तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनातर्फे घेण्यात येणाऱ्या टीईटी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा पेपर फुटीचा प्रयत्न करणाऱ्या रॅकेटचं स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व मुरगुड पोलीस ठाण्याच्या संयुक्त कारवाईत पर्दाफाश करण्यात आलाय या प्रकरणी सात आरोपी अटक व दहा संशयित ताब्यात घेतली असून सुमारे सोळा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय नोव्हेंबर रोजी होत असताना पेपर आधी देण्याचा त्यांची मूळ शैक्षणिक कागदपत्र रक्कम घेऊन फसवणूक करण्याचा प्रयत्न होत असल्याची माहिती कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांना मिळाली मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी तातडीनं कारवाई करण्याच्या सूचना दिल्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पथक तयार करून मुरगुड पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे व त्यांच्या पथकाच्या सहकार्यानं सोनगे तालुका कागल येथील शिवकृपा फर्निचर मॉल इथं नोव्हेंबर रोजी पहाटे सव्वा एक वाजता छापा टाकला व संशयितांना ताब्यात घेतलाय विद्यार्थ्यांची मूळ कागदपत्र कोरे धनादेश प्रिंटर मोबाईल हँडसेट चारचाकी वाहन वैतर साहित्य जप्त केलं असून घटनास्थळी पाच विद्यार्थी वैतर संशयित आढळून आले पुढील तपासात परीक्षेचा पेपर मिळून तो एजंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा कट असल्याचं उघड झालं या प्रकरणात मुरगुड पोलीस ठाण्यात संबंधित कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून दहा संशयितांची चौकशी सुरू आहे या रॅकेटचा मुख्य सूत्रधार असलेल्या व्यक्तीचा शोध हो सुरू असून त्यासाठी स्वतंत्र पथक कराडकडे रवाना करण्यात आलं ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली या कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे मुरगुड पोलीस ठाणे श्रेणी पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव सहभागी पोलीस कर्मचारी आहेत युवराज पाटील राजेश राठोड विनोद चौगुले प्रदीप पाटील राजू कोरे रोहित मर्दाने विजय गोसावी अमित सरजे अमित मर्दाने निवृत्ती निवृत्तीमाळी महेश खोत सागर चौगुले राजेंद्र वरंडेकर सुशील पाटील संदीप ढेकळे संतोष भांदिगिरे रवींद्र जाधव सरगुनाथ रानभेरे डहरू पाटील रुपेश पाटील आणि महिला पोलीस अंमलदार मीनाक्षी कांबळे यांचा सहभाग होता या कारवाईमुळे परीक्षेची पारदर्शकता धोक्यात पारदर्शक गैरप्रकार रोखण्यात यश आलं असून विद्यार्थी व शासनाची फसवणूक होण्यापासून सुटका झाली आहे आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा